कोल्हापूरचा तरुण नेमबाज स्वप्नील याला पॅरिसच्या आशियाई स्पर्धेमध्ये नेमबाजीत त्याला कांस्य पदक मिळालं आहे. याच विषयावर बोलण्यासाठी माझ्यासोबत आहेत खासदार धैर्यशील माने. आपलं स्वागत आहे न्यूज एटीन लोकमतमध्ये.
धन्यवाद.
ज्या पद्धतीनं त्या तरुणाने परिश्रम घेतले, अतिशय गरीब परिस्थितीतून पुढे आला आणि त्याला आज पॅरिसच्या ऑलिम्पिकमध्ये कांस्य पदक मिळालं, पहिली प्रतिक्रिया.
कोल्हापूरच्या शिरपेचात आणखी एक मानाचा तुरा. शाहू महाराजांच्या नगरीमध्ये खाशाबा जाधवांनी पहिलं ऑलिम्पिकचं मेडल त्या काळामध्ये मिळवलं होतं आणि देशासाठीचा बहुमान मिळवला होता. आणि आज आमचं ऊर अभिमानानं भरून येतं की कोल्हापूरच्यातील मातीतील एक तरुण, राधानगरी तालुक्यातील अगदी दुर्गम भागातील स्वप्नील यांनी जे दैदिप्यमान यश या निमित्तानं या ठिकाणी मिळवलं आहे, त्याच्यामुळे संपूर्ण भारतवर्षाचं ऊर या ठिकाणी अभिमानानं भरून आलं आहे आणि भारताच्या संपूर्ण स्पोर्ट्स फ्रेटर्निटीला या निमित्तानं एक ऊर्जित अवस्था या निमित्तानं मिळाली आणि त्यांच्या ह्या यशामुळं खऱ्या अर्थानं भारतालाही एक वेगळा लौकिक या निमित्तानं प्राप्त झालेला आहे.
केंद्र सरकारने विविध योजना आखलेल्या आहेत तरुणांसाठी, खेळासाठी, त्याचा फायदा झाला असं वाटतं तुम्हाला?
शंभर टक्के केंद्र शासन हे खेळासाठी म्हणून अतिशय जागरूक आहे. नवीन पिढीमध्ये या ठिकाणी त्यांना प्रमोट करणं याच्यासाठी ते प्रयत्नशील आहेत. कोल्हापूर जिल्ह्यामध्ये फायरिंग रिंग अतिशय चांगल्या पद्धतीच्या या ठिकाणी आहेत. तेजस्विनी सावंतसारखी एक आमच्या चांगल्या खेळाडू कोल्हापूरमधूनच त्या ठिकाणी उदयास आल्या आणि आंतरराष्ट्रीय पातळीवर गेल्या. कोल्हापूरचा हा लौकिक नेमबाजीमधला अत्यंत चांगला आहे आणि निश्चितच पूर्वीच्या काळामध्ये शाहू काळामध्ये या ठिकाणी शिकारीचा छंद जोपासला जायचा, पण बंदूक काही आमच्या खांद्यावरनं सुटलेली नाही. निश्चितपणे नेमबाजीमध्ये आमच्या तरुणांनी घेतलेली गरुड झेप कोल्हापूरच्या उत्कर्षाला आणखी एक नवीन उंची प्राप्त करून देणारी आहे.
स्वप्नीलसाठी अतिरिक्त मदत देण्याची गरज आहे राज्य सरकारच्या वतीने अजून चांगलं करण्याकरता?
शंभर टक्के देण्याची गरज आहे. स्वप्नीलसारखे अनेक तरुण ग्रामीण भागातनं अशा पद्धतीच्या प्रतिकूल परिस्थितीमधनं या ठिकाणी हे काम करतात. हे स्पोर्ट्स महागडे आहेत आणि हे महागडे स्पोर्ट्स जर आपल्याला आपल्या मुलांच्यासाठी म्हणून ही व्यक्तिगत स्पर्धेमध्ये ज्यावेळी ह्यावेळी उतरतात त्यावेळी त्यांच्या आईवडिलांच्यावर येणारा लोड स एकंदरीतच मी बऱ्याच वेळा बघतो की हे स्पोर्ट्समन अनेक ठिकाणी लोकांच्याकडे जातात, औदार्यानं त्यांच्याकडं मदत मागतात आणि त्या परिस्थितीमधनं या ठिकाणी झगडा करत ते त्या ठिकाणी पुढे जातात. स्किल असतानासुद्धा बऱ्याच वेळा परिस्थितीमुळे या सगळ्या मंडळींना त्याच्यापासून बाहेर जावं राहावं लागतं. मी स्वतः एक स्पोर्ट्समन आहे, त्यामुळे या सगळ्या परिस्थितीची जाण मला आहे आणि मला निश्चित वाटतं स्वप्नीलजींसारख्या तरुणांना परत यामध्ये या ठिकाणी ताकद देण्याची गरज आहे आणि महाराष्ट्र सरकार असेल किंवा केंद्र सरकार याच्यासाठी अधिकची ताकद उभं करणं गरजेचं आहे.
धन्यवाद. हे होते खासदार धैर्यशील माने यांनी स्वप्नीलचा भवितव्य उंचावं यासाठी मदत करण्याचे आश्वासन देखील दिले आहे. नवी दिल्लीहून व्हिडिओ प्रशांतसह प्रशांत रामदास, न्यूज एटीन lokmat.